सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे घर ते शाळा प्रवासाची जबाबदारी आता शाळांची असणार आहे, कारण आता बदलापूर लैंगिक अत्याचारानंतर सुरक्षा शिफारशी सुचवणारा अहवाल सादर करण्यात आलाय. विशेष समितीचा अहवाल हायकोर्टात सादर करण्यात आलेला आहे. तर अहवालावर दोन आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे सरकारला आदेश देण्यात आलेले आहेत. बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं शिफारशी सुचवणारा अहवाल दोन निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखालील विशेष समितीनं बुधवारी उच्च न्यायालयात सादर केलाय आणि यामध्ये शाळेच्या बसमधून प्रवास करतानाच्या मुलांच्या सुरक्षित प्रवासाची जबाबदारी शाळेनं घ्यावी यासह अन्य काही सूचना करण्यात आल्या आहेत. दरम्यान समितीच्या शिफारशी कोणत्या आहेत पाहूयात. शाळेच्या परिसरात आणि बसमध्ये मुलांची जबाबदारी शाळेचीच असल्याचं म्हटलं गेलंय. शाळांच्या आवारात सीसीटीव्ही कॅमेरे अनिवार्य असल्याचं म्हटलं गेलंय. पोलिसांतर्फे कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करा. मुलांना चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श यात फरक ओळखायला शिकवा. मुलांना सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूक करा अशा सूचना सुद्धा देण्यात आल्या. एकोणीस एक हजार अठ्ठ्याण्णव हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करा. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, घर ते शाळा प्रवासाची जबाबदारी शाळांची असल्याचं यावेळी म्हणण्यात आलेलं आहे. बदलापूर लैंगिक अत्याचारानंतर सुरक्षा शिफारशी सुचवणारा अहवाल सादर करण्यात आला. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं तर विशेष समितीची शिफारस करून अहवाल हा उच्च न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेला आहे. बदलापूर येथील शाळेतील लैंगिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने शिफारसी सूचना अहवाल दोन निवृत्त न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली विशेष समितीने बुधवारी उच्च न्यायालयात सादर केला आहे. यामध्ये शाळेच्या बसमधून प्रवास करतानाच्या मुलांच्या सुरक्षित प्रवासी जबाबदारी शाळेंनी घ्यावी यासह अन्य काही सूचना या करण्यात आलेल्या आहेत. या अहवालावर दोन आठवड्यात भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश न्यायालयाने सरकारला देखील दिलेले आहेत आणि निवृत्ती न्यायमूर्ती साधना जाधव व निवृत्त न्यायमूर्ती शालिनी जोशी फणसाळकर यांच्या अध्यक्षतेखालील आणि माजी I P S अधिकारी मीरा बोरवणकर यांच्या समावेश असलेल्या विशेष समितीने आपल्या अहवाल न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर सादर केला आहे.
जी
या अहवालाचा आपणही अभ्यास करू, तथापि अहवाल सरकारकडे सादर करून शिफारशीच्या अंमलबजावणी काय उपाययोजना केल्या जाणार हे दोन आठवड्यात स्पष्ट करावे असा आदेश न्यायालयाने सरकार.
जी ठीक ठीक नक्कीच नक्कीच धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.